FM band 100.6 megahertz पर आकाशवाणी नागपुर का ये विविध भारती केंद्र है। 10:58 हो रहे हैं। आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल त्यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक घेतली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, सेना प्रमुख CDS Anil Chauhan तसंच तिन्ही सेना दलांचे प्रमुख बैठकीला उपस्थित होते. थॅलेसेमिया आजारपणापासून महाराष्ट्र मुक्त करण्यासाठी एक पाऊल थॅलेसेमिया मुक्तीकडे हे अभियान येत्या 8 मे पासून सुरू करण्यात येत आहे. या अभियानाच्या पहिल्या दिवशी राज्यातल्या सर्व थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना दिव्यांग प्रमाणपत्र देण्याची सूचना सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली आहे. मुंबईत उद्यापासून World Audio Visual Entertainment Summit Waves संमेलनाला प्रारंभ होणार आहे. वांद्रे कुर्ला संकुलात जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आयोजित या परिषदेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. 4 मे पर्यंत चालणाऱ्या या परिषदेत जगभरातून 100पेक्षा जास्त देश सहभागी होणार असून विविध विषयांवर चर्चासत्र आणि अनेक कार्यक्रम आयोजण्यात आले आहे. परिषदेच्या पहिल्या दिवशी भारत आणि महाराष्ट्र पॅव्हेलियन तसंच वेव्स प्रदर्शनाचं उद्घाटन होणार असून काही महत्त्वपूर्ण घोषणा आणि सामंजस्य करार होण्याची शक्यता आहे. श्रीलंकेत सुरू असलेल्या महिलांच्या तिरंगी एकदिवसीय मालिकेत भारतीय संघानं काल दक्षिण आफ्रिकेचा 15 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करत भारतीय संघानं 6 बाद 273 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल दक्षिण आफ्रिकेचा संघ 50 षटकात 261 धावांवर सर्वबाद झाला. 3.5 मुहूर्तांपैकी एक अक्षय्य तृतीयेचा सण आज साजरा होतो आहे. आजच्या दिवशी शुभकार्याची सुरुवात केली जाते. तसंच या काळात सोने, चांदी आणि इतर वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. दरम्यान अक्षय्य तृतीयेनिमित्त होणारे बालविवाह रोखण्यासाठी अनेक जिल्हा प्रशासनांनी उपाययोजना केल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बसव जयंतीनिमित्त जगद्गुरू बसवेश्वरांचं स्मरण केलंय. सोशल मीडिया पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की समाजासाठी त्यांचे दृष्टिकोन आणि उपेक्षितांच्या उत्थानासाठी त्यांचे अथक प्रयत्न आजही लोकांना मार्गदर्शन करत आहे. राज्यात काल सर्वाधिक 44.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद अकोला इथं झाली. नागपुरात काल 43.2 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.